Talk eighteen मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याबरोबर चर्चेसाठी माळशिरस तालुक्याचे विद्यमान आमदार उत्तमरावजी जानकर साहेब आहेत. खरं गेल्या दोन तीन महिन्यापूर्वी त्यांनी निरादेवधरच्या पट्ट्यातील शेतकऱ्यांना पाणी देण्यासाठी पाणी संघर्ष समितीची एक पदयात्रा काढली होती. त्या संदर्भात त्या त्या अनुषंगाने सरकार स्तरावर आपले काय प्रयत्न चालू आहेत त्या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करूया.
<clears throat> नक्कीच गेल्या पंचेचाळीस वर्षापासून या बावीस गावाच्या करुण कहाणीचा आणि या दुर्दैवाचा हा कलंक मला माझ्या या सहकार्यामधून तो पुसायचा आहे. आमदार म्हणून ती माझी जबाबदारी आहे आणि म्हणून आपण पन्नास दिवसापूर्वी या भागामधून पायी यात्रा काढली, लोकांमध्ये जागृती केली की आपल्याला मागितल्याशिवाय मिळणार नाही आणि जोपर्यंत आपण संघर्ष करत नाही तोपर्यंत कोणतीही गोष्ट आपल्याला मिळू शकत नाही. पन्नास दिवसामध्ये सरकारी पातळीवरती खूप काही हालचाली आहेत, सरकारकडे पैसाही आहे. <clears throat> सरकारनं ठरवलंही होतं की शिंगोर्णीपर्यंत टेंडर हे ह्या पन्नास साठ दिवसामध्ये काढायचं, पण काही मंडळींचा खो घालून या माध्यमातून राजकारण करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. म्हणून आम्ही येणाऱ्या सात तारखेला गारवाडच्या चौकामध्ये सकाळी दहा वाजता रास्ता रोको करून सरकारचं वेध लक्ष वेधणार आहे की आम्ही शंभर दिवसाची मुदत दिलेली आहे, पन्नास दिवसामध्ये तुम्ही काम करताय ना असं नाही, त्याची एस्टिमेट बनवायची चालू आहे, त्याला तांत्रिक मान्यता द्यायचं चालू आहे, त्याच्यासाठी तरतूद करायचाही प्रयत्न सुरू आहे, नाही असं नाही. पण जे आम्ही गेले अनेक वर्ष वाट पाहतोय, आम्ही अजून तुम्हाला शंभर दिवसाची मुदत दिलेली आहे टेंडर काढण्यास आणि एक वर्षाच्या आतमध्ये आम्हाला शिंगोर्णीमध्ये पाणी पाहिजे. त्यासाठी आम्ही तीन टप्पे ठरवलेले होते की पहिली एकशे तीन किलोमीटरची पायी यात्रा, आमच्या पायाची चमडी गेली तरीही या तालुक्यातली जनता सोबत घेऊन आम्ही त्या ठिकाणी सरकारच्या पर्यंत आवाज पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आता दुसरा टप्पा असा आहे की आम्ही त्या ठिकाणी सात तारखेला रविवारी सात सप्टेंबरला सकाळी दहा वाजता मोठ्या संख्येनं त्या बावीस गावामधील आणि तालुक्यामधील प्रमुख मंडळी त्या ठिकाणी रस्ता रोकोच्या माध्यमातून आणि जाहीर सभा अशा दोन्हीच्या माध्यमामधून सरकारला त्या ठिकाणी अंतिम इशारा देणार आहे. आता राहिलेले आहेत पन्नास दिवस.
त्याही पलीकडं सरकारनं काय नाही केलं तरी आमचा पुढचा टप्पा आहे तो मंत्रालय आहे, सरकार आहे, त्या मंत्र्याची केबिन आहे आणि पुढचे आमचे टप्पे जे ठरलेले आहेत. पण आमची इच्छा आहे की या पन्नास दिवसामध्ये सरकारनं दिलेला शब्द दीपावलीपर्यंत पाळावा, याचे टेंडर काढावेत आणि हे टेंडर जर तुम्ही काढले नाही तर मात्र याला <clears throat> स्वरूप वेगळं मिळणार आहे. आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये हाल सोसणार नाही, पाणी घेतल्याशिवाय थांबणार नाही आणि या भागाचा हा कलंक पुसल्याशिवाय आम्ही मोकळा श्वास घेणार नाही. याची खूनगाठ बांधलेले लोक गरीब आहेत, पण डोंगर दऱ्यामधले लोक आहेत. निश्चितपणानं आम्ही लढाई करू, चढाई करू, आमच्या हक्कासाठी न्यायासाठी वाटेल ते करू, पण आमच्या हक्काचं पंचेचाळीस वर्षापूर्वी मंजूर झालेलं, तीस वर्षापूर्वी धरण बांधलेलं आमच्यापर्यंत पाणी का पोचत नाही, हा आमचा सरकारला सवाल आहे आणि आमदार म्हणून ती माझी जबाबदारी आहे. निश्चितपणानं त्यामध्ये एक दिवस सुद्धा सरकारला मागं पुढं होऊ देणार नाही आणि त्यासाठी आम्ही एक जीवानिशी सगळे लोक एकत्र येऊन या पाण्यावरती विजय मिळवू आणि ते आमच्या शेतशिवारामध्ये आणू याची आम्हाला खात्री आहे.
नक्कीच आमदार साहेब, खरं तर सरकार वरती आणि केंद्रात आणि राज्यात बीजेपीच आहे आणि आपण जनतेला आणि राज्याला राज्याच्या प्रशासनाला मुख्यमंत्र्यांना सांगितले की एकतीस डिसेंबर दोन हजार सव्वीस ही आपली डेडलाईन आहे आणि त्याच्या आधी सरकारनं निर्णय घेऊन ते पाणी माळशिरस तालुक्याच्या दुष्काळ पट्ट्यात फिरलं पाहिजे, ही सर्वांची जबाबदारी असं जानकर साहेबांनी सांगितलं आणि सरकारलाही इशारा दिलेला आहे की लवकरात लवकर ह्या बावीस गावाच्या शेतकऱ्यांना पाणी आपण दिलं पाहिजे.
हो.